कारवाई जो उपस्थित असेल हो, शुभम मुळेला कुणाकडून?
जय महाराष्ट्र. आता आपण सन्माननीय अभयसिंह जगताप दादा यांच्या समवेत आहोत. गेल्या 2 वर्षापासून या माण तालुक्याला सर्वात मोठं कुस्तीचं मैदान घेणारे म्हणजे आणि या कुस्तीचे आश्रयदाते, पैलवानांचे आश्रयदाते अभयसिंह जगताप दादा यांच्या समवेत आहोत.
राघव वेरकर यांच्या वतीनं शुभम मोळे पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस, चांगली कुस्ती केल्याबद्दल. अमोल नवले इकडे या माईकडं.
दादा, हे कुस्ती मैदान घेताना
पैलवानचे
जबरदस्त मैदान.
तुमचं नियोजन म्हणजे कुस्ती मैदानच का घ्यायचं असा प्रश्न तुम्हाला का पडला?
चांदी सोन्याचे उद्योजक कलाबांधवाचा आशास्थान सुरेश शेंडे सेठ इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान इथे पार पडतो.
माझे वडील एक कुस्तीपटू होते.
अतुल पवार
ती परंपरा आहे, परंतु
व्यासपीठावर येते. अतुल पवार
स्वतःला कुस्तीच्या
एका यशस्वी
हो,
नाही या क्षेत्रात
कन्येचे यशस्वी पिताश्री सर्जेराव पवार वाके हात वरती कर
पाठीमागे कुस्ती आहे, आकड्यावर
मी सुद्धा कुस्तीवर वेगवेगळ्या ठिकाणी मी कुस्ती
आणि हात रात्रीचा साई शिंदे, एक कुस्तीतला जादूगर सचिन शिंदे, बंडू शिंदे यांचा बंधू येतो.
आणि
शुभम जाधव.
मी हे तालुक्याला मैदान घ्यायला
आता बापू, पाठीमाग कुस्त्या नाही.
स्वतःच्या वाढदिवसानिमित्त हे कुस्ती मैदान दादा या ठिकाणी घेतात.
पाठीमाग कुस्त्या नाही, पलवान कपडे काढा.
याचं कारण असं आहे की वडिलांना कुस्तीचा नाद होता आणि तो नाद दादाने आणि अभयसिंह जगताप दादा आणि ऋषीभैया जगताप या दोघांनी तो नाद जपलेला आहे की आपल्याला पैलवान होता जरी आलं नाही तरी कुस्तीसाठी
1000 रुपये वर कुस्ती जोडण्यात आले. पाठीमाग 3 ते 4 जोडीचे पलवान दिसत आहेत आम्हाला. आता पलवान कपडे काढा. पोस्टरचे पलवान कपडे काढा आता.
लाल
आपण काहीतरी केलं
58 नंबर
लंगोट्याची गाडी
पाहिजे.
44 कपडे काढा.
जन्म दिला या मातीनं आणि सांभाळ केला या मातीनं, ही फक्त बलाढ्य जत्रा आहे आणि या मातीशी एकरूप असलेले दादा.
58 नंबर बसणं 44 पर्यंत कपडे काढा. नाना खांडेकर, तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती आता.
दादा, आम्हाला असं सातत्यानं जाणवलेलं आहे की या माण तालुक्यातील, या सातारा जिल्ह्यातील युवकांची
20 नंबर पर्यंत पलवान कपडे काढा, आता थांबू नका.
गॅलरीच्या पाठीमागच्या बाजूला लाल लंगोट्याची गाडी लागली आहे कैलास खटावकर यांची.
युवक पाठीमागे भरपूर मोठ्या ताकदीने उभे असतात, याचं रहस्य काय?
खरं तर या माण खटावचे प्रश्न बदललेले आहेत. हे प्रश्न काही फक्त पाण्यापुरते मर्यादित राहिलेले नाही आहेत. माण खटावमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी निर्माण झालेली आहे. उद्योग कुठल्याही प्रकारचे खटावमध्ये नाही आणि यातून बाहेर काढायचं तर या युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे.
शबास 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 शबास, वा वा, शबास, वा. त्याला जीएसटी भरायला लागते बरं का पाहुणे मंडळी.
त्या दृष्टीने प्रयत्न करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात
हा, हे पायाचा की त्याला काहीतरी कर आहे, तो ठरले होते, द्यायला लागते असा अर्थ आहे.
खरंच चांगलं काम आहे दादा तुमचं. दादा, तुमच्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम
एक जबरदस्त मैदान, हजार वर्षाचा खेळ,
थोडस माहिती सांगा.
माझा
हजार वर्षाची परंपरा हे जोपासण्याचे काम अभयदादा जगताप करत आहे.
वाढदिवस केला घ्यायचा
अभयसिंह जगताप करत आहेत आपल्या माध्यमातून.
कुस्ती घेऊ शकलो नाही आणि त्यामुळे
आणि आजच्या या ऐतिहासिक कुस्तीसाठी
पांडुरंग माने एक महान
या.
महाराष्ट्राचा
या पुढे पांडुरंग माने, पुढे बबलू गोंगडी कुंक्याची वस्ताद आहे तिथं, त्यांचं स्वागत आहे.
या कुस्ती मागल्या वर्षीच्या कुस्ती मैदानात भव्य दिव्य नियोजन केलं जातं आणि या नियोजनात तुम्हाला आता पाठिंबा आणि 2 लाख
पांडुरंग मानेच्या हातात मैदान असतं की सगळ्या कुस्त्या काटा कुस्त्या असतात. असे मल्ल सम्राट विष्णुपंत सावळेकरांचे पट्टे आज भोवत्या शाळेला मार्गदर्शक म्हणून असे पांडुरंग माने पैलवान उपस्थित आहेत.
करणार आहे आणि या आणि
त्यांचं स्वागत आहे.
मनात आणलं तर एक पैलवान काय करू शकतो?
खरं तर या क्रीडालक्षवरकुटे पंचक्रोशीनं माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे.
काही महिन्यात 30 किलो वजन घटवणारा हा पांडुरंग मांडवे.
या भागातले सर्व ग्रामपंचायती माझ्या नेतृत्वाखाली काम करतात आणि या भागातले युवक, या भागातले सर्व नेते मंडळी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहतात.
मनात आणलं तर एक पैलवान काय करू शकतो? ते मूर्तिमंत उदाहरण. पांडुरंग मांडवे, तुम्ही आकड्यावरती या.
त्याचबरोबर म्हसवड परिसरातले अनेक नेते मंडळी, युवक मंडळी माझ्या पाठीशी उभे राहतात आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपण मैदान
सर्व अभयसिंह दादा यांच्यावरती प्रेम करत असणारे अनेक उद्योजक मुंबई, बेंगलोरवरून उपस्थित झालेले आहेत. चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामधनं कार्यरत असणारे अनेक मान्यवर आलेले आहेत.
धन्यवाद दादा.
त्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
दादा, तुम जिओ हजार साल, साल के दिनों 50,000.
आपल्या मित्राचा आनंद दुगुणात करण्यासाठी मित्र उपस्थित झालेले आहेत.
याच मातीनं तुम्हाला या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक या क्षेत्रात, सर्व क्षेत्रात तुम्ही यशस्वी होवो आणि ही सर्व पब्लिक कडून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ऋषी भया त्यांना कडावरती फिरवतात देखना सोहळा. 84 टनचा शुद्ध भेटी मिळाला तो सुख सोहळा काय वर्णावा. सुंदर ते वाहन उभा विटेवरी करकटावरी ठेवून या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.